6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 22 जुलै 2024. शेतकरी मित्रांनो, आज आपण अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय आहे की कपाशी या पिकाची उंची ही अपेक्षित शेतकऱ्यांना किती असते. आता अनेक शेतकरी असे आहेत जे कपाशी या पिकाची स्पर्धा शेजाऱ्यासोबत निर्माण करतात. जसं की शेजाऱ्याने 3 बॅग टाकलं तर आपण 4 बॅग टाकायच्या, शेजाऱ्याने 2 बॅग टाकलं तर आपण 3 बॅग टाकायच्या, शेजाऱ्याने 5 टाकल्या तर आपण 6 बॅग टाकायच्या. सांगण्याचा एकच तात्पर्य आहे का आपल्या कपाशीची उंची शेजाऱ्यापेक्षा जास्तीत जास्त कशा पद्धतीने होते. आज आपण जाणून घेऊया की कपाशी या पिकाची उंची आपल्याला महत्त्वाची आहे का कपाशी या पिकाच्या फळफांद्या महत्त्वाच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलवर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा. आपण नवीन असाल तर नक्कीच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये कपाशी या पिकाची संपूर्ण माहिती लिखित स्वरूपात घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आता आपण समोर बघू शकता या साईडला जे तास आहे, या साईडला जे तास आहे आणि हे जे तास आहे या दोन्ही तासामध्ये जवळपास 6 ते 7 इंचाचा फरक आहे. म्हणजे हे लाईन जे आहे हे या तासापेक्षा 5 ते 6 इंचानं मोठी आहे. पण फळफांद्या जे आहेत, आता मी आपल्याला इथं दाखवतो महत्त्वाचे जे फळफांद्या आहेत. आता इथं म्हणजेच या लाईनला जर आपण फळफांद्या मोजल्या आणि या लाईनला जर फळफांद्या मोजल्या तर आपल्याला इथं 4-5 फांद्याचा फरक हा बघायला मिळतो. आता इथं जर आपण फळफांद्या मोजल्या सुरुवातीपासून बुडापासून 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, हे 17, एका जागी 2 2 आहेत, हे 18 आणि जवळपास हे वरची एकदम टोकाला निघली हे 19. आता या साईडला जर आपण गेलं शेतकरी मित्रांनो, म्हणजेच याच्यामध्ये काय आहे महत्त्वाचं शेतकऱ्यांना सांगण्यासाठी एक आपण वेगळ्या प्रकारचा प्रयोगसुद्धा केलेला आहे की जे काही शेतकरी म्हणतात ना आमची कपाशी याच्यापेक्षा खूप चांगली आहे किंवा याच्यापेक्षा खूप आमची वाढली. शेतकरी मित्रांनो, कपाशी वाढून काय फायदा नाही. कपाशी वाढवणं म्हणजे फक्त आपल्याला पलाटी जाळण्यासाठी काम येते. महत्त्वाचं आहे फळफांद्या घेऊन कपाशी पिकाची वाढ व्हायला हवी. कपाशीची उंची 1 फूट असताना 12, 13, 15पर्यंत फळफांद्या, कपाशीची उंची 2 ते 3 फूट असताना 20 ते 25च्या दरम्यान फळफांद्या असणं, कपाशीची उंची 4 फूट असताना 25 ते 30च्या दरम्यान फळफांद्या असणं, कपाशीची उंची 5 फूट असताना 40 ते 45च्या दरम्यान फळफांद्या असणे गरजेचे आहे. कपाशीची उंची जर 10 फूट झाली असेल आणि 10 फुटामध्ये आपल्या कपाशीला 17, 18, 20, 22 फळफांद्या असेल तर या ठिकाणी आपण उत्पादन अधिक येईल अशी अपेक्षा बिलकुल ठेवू नका, हे एकदम चुकीचं आहे. आता इथले इथं मी आपल्याला डायरेक्ट फरक दाखवतो. आता या झाडाची आणि या साईडच्या झाडाची उंची म्हणजे या लाईनीमध्ये आपण वेगळ्या प्रकारचे प्रयोग केले, याची हाईट खूप झाली, याची हाईट त्या प्रमाणात कमी आहे. आता याच्यात जर फळफांद्या आपण मोजले इथं बुडापासून एकदम बुडापासून बघा, या तासापासून म्हणजे या जमिनीपासून हे जे अंतर आहे कमीत कमी 4 ते 5 इंच आलेलं आहे आणि इथून सुरुवात झाली फळफांद्याची. आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 त्या ठिकाणी आपण जवळपास 19पर्यंत मोजलेले आहेत. मित्रांनो, या लाईनमध्ये जे फळफांदे आहेत ज्यामध्ये मुख्य फळफांदे आणि साईडच्या ब्रांचेस म्हणजेच मोनोपोडी आणि सिम्पोडी हे 15 ते 16पर्यंत आणि याच्याच बाजूला जी ही लाईन आहे या लाईनीमध्ये 19 ते 20पर्यंत आपल्याला फळफांद्या बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, सांगण्याचं एक तात्पर्य आहे की कपाशीची उंची कितीही वाढून फायदा नाही. जर आपल्याला कोणी म्हणत असेल तर माझी कपाशी 6 फूट झाली किंवा शेजाऱ्यापेक्षा माझी कपाशी 15 किंवा 20 दिवसांना मागून होती आणि त्याच्या माझी कपाशी खूप पुढे गेली. आज जे काय आपण हे चौकामध्ये बसून किंवा दुकानावर बसून कुठेही जेव्हा आपण अशा प्रकारे चर्चा करतो तर चुकीचं आहे. कपाशी वाढून किंवा कपाशीची अधिक उंची होऊन फायदा नाही. कपाशी ही फळफांद्या घेऊन वाढणे महत्त्वाचं आहे. आता यामध्ये अजून महत्त्वाचा विषय आहे, इथं जर अंतर पडलं, आता हे बघा इथं 4 फूट 4 बोटाचं अंतर म्हणतो आपण, 4 ते 5 बोटाचं अंतर दोन फळफांद्यामध्ये पडलं तर यामध्ये काय होते, जे साईडला येणारे याला जे पात्या आहेत याचंसुद्धा अंतर बघा हे लांब झालं. आणि या साईडला जर आपण बघितलं तर बघू शकता या जे फळफांद्यातलं जे अंतर आहे हे फक्त आपल्याला इथं या साईडकडून एक फळफांदी आहे, इथं 3 बोटं, इथं पण 3 बोटं बघायला मिळते. म्हणजेच हे जे अंतर आहे हे मेंटेन्ड आहे, हे बरोबर 3 बोटंच बसायला पाहिजेत. आणि त्यामुळं काय होते, हे जे पात्याचं जे अंतर आहे हे सुद्धा जवळ पडते. आता या पहिल्या पातीचं अंतर थोडं जास्त येते, पण याच्यानंतर जे येणारी पाती आहे बघू शकता हे एकदम जवळ आली. तर अशा प्रकारे आता इथं एक एक बोटाचंच आपल्याला समोर जसं आपण लिवोशन मारल्यानंतर पात्या जवळजवळ येतात तसंच या पद्धतीमध्ये सुद्धा आपल्याला पात्या ह्या जवळजवळ आलेल्या बघायला मिळतात. कुठल्याही प्रकारचं लिवोशन किंवा चमत्कार न मारता, लिवोशन चमत्कार मारला तर कपाशीची उंची अपेक्षित जिथून आपण फवारणी केली तिथून वाढणार नाही, पण या पद्धतीमध्ये कपाशीची उंची ही फळफांद्या जवळ घेऊन पाते जवळ घेऊन 7 ते 8 10 फुटापर्यंत आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे महत्त्वाचं नियोजन आहे. आपण नियोजन करत असताना कुठलेही अधिक खत, नत्रयुक्त अधिक खत देणं किंवा टॉनिक देणं किंवा वरखत देणं याच्यामुळे हे अंतर खूप लांब पडते. नंतर अधिक कापूस वाढल्यानंतर आपण लिवोशन मारतो, हे एकदम चुकीचं आहे. म्हणजे आपला अधिक खर्च होतो आणि उत्पादनसुद्धा आपलं कमी होते. त्यामुळे कपाशी पिकाचे नियोजन करताना आपल्याला कपाशीचं पीक बघून आपल्याला खत व फवारणी व्यवस्थापन करायचं आहे. हे महत्त्वाची पहिली फळफांदी आहे. आता इथं एक बोट बसत आहे, समजा एकच बोट आहे, तर आता आपलं खत याला देणं गरजेचं आहे. आता या साईडचे ब्रँचेस हे आहे, हे या पलीकडे ब्रँचेस याच्यापेक्षा उंच जात आहेत, म्हणजेच याला आपल्याला खत आज रोजी देणे अर्जंट आहे. पण सतत पाऊस असल्यामुळे खत व तसंच निंदनसुद्धा या शेतामध्ये झालेलं नाही. आता 1-2 दिवसात चांगल्या प्रकारे वापसा आल्यानंतर इथं निंदन, खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन तिन्हीसुद्धा लवकरात लवकर करण्यात येईल. आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये कपाशीचे पीक पाहणी करूनच आपण नियोजन करायला हवे आणि जे काही आपण शेड्यूल दिलेलं आहे त्या शेड्यूलनुसार जरी आपण फवारणी किंवा खत व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपण पारंपरिकपेक्षा डबल उत्पादन घेणार, यात काही शंका नाही. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.